वलवडी भागात अत्यंत दुर्दैवी घटना घडली आहे. सैनिक कपिल बागुल याने पत्नी शारदा कपिल बागुल हिची निर्घृण हत्या केली आहे, असा आरोप मृत महिलेच्या नातेवाईकांनी केला आहे. त्यानंतर तिच्या भावाला भडगाव येथे फोन करून सांगितले की तुझ्या बहिणीचा मृत्यू झाला आहे, तातडीने सगळेजण अंत्यसंस्कारासाठी या. सैनिक कपिल बागुल यांनी अंत्यसंस्काराची तयारी पूर्ण केली होती आणि अंत्यसंस्कार करण्यासाठी तो जाणार तेवढ्यातच माहेरचे नातेवाईक अंत्ययात्रेजवळ दाखल झाले. त्यावेळी दोघांमध्ये शाब्दिक वाद झाला. याबाबतची माहिती पोलिसांना देण्यात आली. पोलिसांनीही माहिती जाणून घेत कारवाईला सुरुवात केली. 2010ला दोघांचा विवाह झाला होता. त्यानंतर पती कपिल बागुल हा पत्नी शारदा बागुलचा छळ करत होता. याबाबत जळगाव येथील महिला आयोगाकडे मागील वर्षी तक्रार दाखल करण्यात आली होती, परंतु महिला आयोगाने ही बाब गंभीर्याने घेतली नाही, असा आरोप बागुल नातेवाईकांनी केला आहे. याला कठोरात कठोर शिक्षा व्हावी, अशीही मागणी त्यांनी केली आहे. कपिल बागुल यांनी पत्नी शारदा बागुलचा मध्यरात्री खून केल्यानंतर दोन मुलगी, मुलगी चारवी व मुलगा चैतन्याला संभाजीनगर येथे नातेवाईकांकडे पाठवून दिले, असा आरोप देखील मृत महिलेच्या नातेवाईकांनी केला आहे. बागुल कुटुंबियांनी मुलगा व मुलगी यांचा ताबा द्यावा अशी मागणी पश्चिम देवपूर पोलिसांकडे केली आहे. घटनेनंतर कपिल बागुल हा पळून गेला. तो एका खाजगी दवाखान्यात ICUमध्ये दाखल झाला आहे. त्याची प्रकृती ठीक आहे, परंतु नाटक करत असल्याचाही आरोप बागुल कुटुंबियांनी केला आहे. पोलिसांनी त्याला जोपर्यंत अटक करत नाही तोपर्यंत अंत्यसंस्कार करणार नाही, असा पवित्रा बागुल कुटुंबियांनी घेतला आहे. या संदर्भात पुढील कारवाई पश्चिम देवपूर पोलीस करत आहे. घटनास्थळी उपविभागीय पोलीस अधिकारी यांनी तातडीने भेट देऊन पाहणी केली आहे. पुढील कारवाईचे आदेशही त्यांनी दिले आहेत.
आणि त्यांनी आघारी टाकी दिली, त्यांनी चितेल होतं ताई मरावा आणि मी सुकणं राहावा आणि त्याला सुकणं राहू देणार नाही. 4 वर्षापासून पोर त्रास भोगत होती. ती घरात सांगत नाही होती. कोणाला सांगत नाही होती. ती लढून लढून तिच्या त्या आई राहिली असती ते एवढं कंडिशन राहिलं असतं नाही. तिच्या मागे गण होता, पण तिने सांगितलं नाही.
प्रतिनिधी रूपक बिरारी, Maza Maharashtra न्यूज, धुळे.